दक्षिण सोलापूरच्या हत्तूर गाव शिवारात विजेचा धक्का लागून दोन जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. बसवराज शिवानंद पाटील वय चौतीस आणि रविकांत धोंडप्पा नाईकवाडे वय सदोतीस, दोघेही राहणार हत्तूर अशी मृतांची नावे आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हत्तूर येथील शिवारात शेती काम सुरू असताना हे दोघे ट्रॅक्टरवर काम करत होते. ट्रॅक्टरवर लावलेला लोखंडी पाईपवरून गेलेल्या विद्युत तारेला लागला आणि त्यामुळे ट्रॅक्टरमध्ये अचानक करंट उतरला. या भीषण अपघातात दोघेही जागीच बेशुद्ध झाले. घटनेनंतर तातडीनं त्यांना सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केलं. मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल रुग्णालयात आणण्यात आला आहे. घटनेची माहिती होताच ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी सिव्हिल रुग्णालयात गर्दी केली. या दुर्घटनेमुळे हत्तूर गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.